आंतरराज्य टोळी जेरबंद, तब्बल 8 गुन्हे उघड. सांगली जिल्ह्यात बॅग लिफ्टिंग प्रकरण. नमस्कार प्रेक्षक हो, आपण पाहत आहात Irwin Times YouTube news channel. आज आपण उघड करणार आहोत एक धक्कादायक बॅग लिफ्टिंग प्रकरण, ज्यामध्ये सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं आंतरराज्य चोरट्यांना जेरबंद करत तब्बल 8 गुन्हे उघड केले आहेत. घडलेला प्रकार असा की 3 डिसेंबर 2025 रोजी दुपारी जवळपास 12 वाजून 55 मिनिटांनी ते 1 वाजून 5 मिनिटाच्या दरम्यान शिराळा तहसील कार्यालयासमोर एका नागरिकाची 43,000 रुपयांची पिशवी गाडीतून लंपास झाली. फिर्यादी माणिक रंगराव पाटील यांनी बँकेमधून पैसे काढून पिशवी गाडीला ठेवली आणि स्टॅम्प पेपर घेण्यासाठी गेले. परतल्यावर मात्र पिशवी गायब. घटनेची चौकशी सुरू केली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकानं अत्यंत अचूक तांत्रिक तपास सुरू केला. पोलीस हवालदार नागेश खरात, अनिल कोळेकर, सागर लवटे यांसह संपूर्ण टीम या तपासात दिवस रात्र गुंतली होती. तांत्रिक माहितीच्या आधारे संशय एका आंतरराज्य टोळीवर गेला. बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळताच पथकानं मिरज येथील सिनर्जी हॉस्पिटल परिसरात सापळा रचला. 11 डिसेंबर रोजी रात्री दोन संशयित इसम दोन मोटरसायकलवर संशयास्पद स्थितीत दिसले. पथकानं त्यांना पळून जाण्याची कोणतीही संधी न देता ताब्यात घेतले. अटकेत घेतलेल्या आरोपीची नावं सालमान रामलू गुडेट्टी वयवर्ष 56, संदीप सलमान गुडेट्टी वयवर्ष 32, दोघेही तिप्पा बिटरगुंटा, जिल्हा नेल्लोर, आंध्र प्रदेश. चौकशीत त्यांनी शिराळ्यातील चोरीची कबुली दिली. तसेच महाराष्ट्रात कोल्हापूर, अकोला, नांदेड, कवठेमहांकाळ आणि शाहूवाडी इथंही अशाच पद्धतीनं चोरी केल्याचे उघड झाले. उघडकीस आलेले गुन्हे तब्बल 8. शिराळा 43,000, कवठेमहांकाळ 50,000, शाहूवाडी 1,60,000, अकोट अनेक चोरीचे गुन्हे, नांदेड कलम 392 अंतर्गत गंभीर गुन्हा आणि इतर जिल्ह्यांमध्येही अशाच पद्धतीचे गुन्हे. मुद्देमालामध्ये जप्त 10,000 रुपये रोख, युनिकॉर्न बाईक 75,000 रुपये, शाईन बाईक 50,000 रुपये, एकूण किंमत 1,35,000 रुपये. विशेष म्हणजे या सर्व दुचाक्या आंध्र प्रदेशातून चोरी केल्याचंही आरोपींनी कबूल केलं आहे. ही टोळी हायवे आणि सार्वजनिक ठिकाणी गाड्यांना लावलेल्या पिशव्या लक्ष्य करून काही सेकंदात चोरी करत असे. टोळीचा प्रमुख सालमान गुडेटी हा महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश अशा अनेक राज्यात रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे.
सदर आरोपी आणि जप्त केलेला मुद्देमाल शिराळा पोलीस ठाण्याकडे हस्तांतरित केला असून पुढील तपास शिराळा पोलीस ठाणे करत आहेत. ही होती बॅग लिफ्टिंग प्रकरणामागील संपूर्ण माहिती. पोलीस दलाच्या सतर्कतेमुळे एक आंतरराज्य टोळी जेरबंद झाली आहे. अशाच अपडेटसाठी लाईक, शेअर आणि Irwin Times news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.